सोशल मीडियावर सतत काही ना काही व्हिडिओ व्हायरल होताना दिसतात. पावसात आणि उन्हाळ्यात देखील मानवी वस्तीत साप येतात. गेल्या काही दिवसांपासून साप मानवी वस्तीत येत असल्याचं प्रमाण वाढलंय. सापाचे अनेक व्हिडिओ देखील व्हायरल झाले. आता देखील सोशल मीडियावर असाच एक काळजाचा धस्स करणारा व्हिडिओ समोर आलाय. व्हिडिओमध्ये दिसत आहे की साप थेट बेडवर असलेल्या गादीखाली लपून बसलाय. कुटुंबातील व्यक्ती इथं झोपण्यासाठी गेली तेव्हा सुदैवाने हा साप त्यांना दिसला. गादीखाली साप असल्याचं समजताच कुटुंबातील व्यक्तीच्या काळजात अगदी धडकी भरली. त्यांनी लगेचच एका सर्पमित्राला बोलवले. व्हिडिओमध्ये दिसत आहे की सर्पमित्राला हे समजताच तो या ठिकाणी पोहोचलाय. इथं आल्यावर त्यानं एका हातात स्नेक स्टिक पकडली आहे. सापाला पकडण्यासाठी तो प्रयत्न करत आहे. सुरुवातीला हा व्यक्ती बेडवर असलेली पहिली गादी उचलतो, त्याखाली साप आहे का तपासतो, मात्र तिथं साप नसतो. मग सावकाश आणि सावधानपणे तो बेडवर असलेली दुसरी गादी उचलतो. दुसरी गादी उचलताच त्याखाली त्याला साप लपलेला दिसतो. गादीखाली सापानं स्वतःचं वेटोळं केलेलं दिसत आहे. स्नेक स्टिकच्या मदतीनं नंतर तो सापाला पकडतो आणि निसर्ग अधिवासात नेऊन सोडतो. सापाचा हा व्हिडिओ कुटुंबातील व्यक्तींनी आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड केलाय. सदर व्हिडिओ आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. उन्हाळ्यात देखील असाच एक थरारक व्हिडिओ समोर आला होता. त्या व्हिडिओमध्ये चक्क किंग कोब्रा साप घरात शिरला होता. इतकंच नाही तर हा किंग कोब्रा थेट घरातील भांडी ठेवण्यासाठी असलेल्या मांडणीमध्ये जाऊन बसला. तेव्हा देखील सर्पमित्रांच्या मदतीनं सापाला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलं होतं.